मुक्ताईनगरचं जर पाहिलं तर एकनाथ खडसेंनी माघार घेतलेली आहे शरद शरद पवार गटाचे जे काही राष्ट्रवादीचे आम्ही फॉर्म भरत नाही असं म्हटलेलं आहे कुठंतरी शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना टार्गेट केलं जात आहे का आणि भाजपाला आता समोर आणलेलं आहे नाही नाही साहेबांनी माघार घेतली तर मग आता घरातलं नातं असल्यामुळे एखाद्या वेळेस घेतली असेल शेवटी सुनबाई जर मंत्री आहे केंद्रात तर त्यांचं पॅनल निवडून आणण्याकरता सासऱ्यांनी मदत करणं हे स्वाभाविक असावं असं मला वाटतं मला वाटतं असंच आहे आपले नेते चंद्रकांत पाटील म्हणतात की बाबा सोयीचं राजकारण करता खडसे खरंच सोयीचं राजकारण करतात मला तरी वाटतं की हे सोयीचं राजकारण आहे एकीकडे तुम्ही भाजप शिवसेनेच्या विरुद्ध मध्ये लढताय मग मुक्ताईनगरमध्ये लढाल का अडचण आहे काँग्रेसवाला म्हणतात दिशा दिशाभूल केली आमची आणि महाविकास आघाडीचा क्षणी त्यांनी हा निर्णय जाहीर केला नीत कोणाचा घात केला मला माहीत नाही पण मुक्ताईनगरमध्ये त्यांनी स्वतःचाही घात केलेला आहे ना ज्या राष्ट्रवादीला उत्तर महाराष्ट्रात मी वाढवील असं म्हणून शरद पवारांकडे पक्ष प्रवेश केला आणि एम एल सी त्यांना मिळाली तो पहिलं मुक्ताईनगरमध्येच आता राष्ट्रवादी राहिली नाही असं म्हणाल काय हरकत नाही उत्तर महाराष्ट्र तर गेलं खडसेंनीच म्हटलं की शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही आमची कमजोर आहे मग ते उत्तर महाराष्ट्र सांगणार होते ना आता मुक्ताईनगर मध्ये ताकद संपली आहे असं म्हणाल काय हरकत नाही मग सामनातून आज एकनाथ शिंदेवर टीका करण्यात आली आहे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहे आता एवढी पण किंमत राहिली नाही का अशी टीका सामनातून पुटाने पुटाने त्यांनाच माहिती आहे आम्ही पक्के खोबरं आहे आम्हाला काही सांगायची गरज नाही भाऊ आरक्षणाचा एक प्रश्न समोर येतो आहे की पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जात आहे असं अनेक ठिकाणी समोर येत एकदम बरोबर आहे एक सुप्रीम कोर्टाचं म्हणणं बरोबर आहे आणि शेवटी काही ठिकाणी याच्यावर अन्याय काही लोकांवर होतात तर ते थांबवण्याकरता कोर्टाने घेतलेला निर्णय योग्य आहे निवडणुका मागे पुढे होतील पण रिझर्वेशनला धक्का लागू नये कोणाच्या ही गोष्ट स्वाभाविक चांगली आहे पण मागे पुढे होऊ शकतात निवडणुका होऊ शकतात पाच पंधरा वीस पंचवीस दिवस बहुशिवसेना तुडी पुढेचे शिल्पकार जे आहेत ते अमित शाह आहेत आणि एकनाथ शिंदेचे तारानार सुद्धा अमित शाह या अशी टीका सुषमा अंदर यांनी केली मी त्यांना भाव देत नाही आधार पडलेला रोहिणी खडसे यांनी ट्वीट केलेलं आहे की घराणेशाहीचं राजकारण चाललेलं आहे प्रत्येक मंत्री आमदार आपल्या पत्नीला मुलीला तिकीट देत आहेत असं ट्विट केलेलं आहे आपल्या घराकडे आजूबाजू बघा ना जरा थोडं कसं वाटतं तुम्हाला छान